नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता पुन्हा एकदा anandacha shidha मिळणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व गुढीपाडव्याच्या निमित्ताने. तर कोणकोणत्या 4 वस्तू तुम्हाला यामध्ये मिळणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तर पाहू शकता मित्रांनो, दिनांक 11 मार्च 2024 रोजी मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे. गुढीपाडवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त anandacha shidha वाटप करण्यात येणार आहे. या अंतर्गत राज्यात गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त anandacha shidha वितरणाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना, त्यानंतर प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर पाम तेल परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेले एकूण 4 पदार्थ मिळणार आहे. anandacha shidha वितरित करण्यात येणार आहे. तर या अंतर्गत सुमारे 25 लक्ष अंत्योदय अन्न योजना, 1.37 कोटी प्राधान्य कुटुंब व 7.5 लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिका धारक अशा सुमारे 1.69 कोटी शिधापत्रिका धारकांना या anandacha shidha देण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने 550 कोटी 57 लाख रुपये इतक्या खर्चासुद्धा मंजुरी दिलेली आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो anandacha shidha संदर्भात रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची अपडेट होती आणि महत्त्वाची अपडेट होती. जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा आणि अशाच नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट्स रेशन कार्ड संदर्भातील जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद.